दिनांक 1 फेब्रुवारी 2024 सकाळी 11 वाजता केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman या संसदेत मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील सहावा अर्थसंकल्प सादर करण्यासाठी उभा राहिल्या. अर्थसंकल्पीय भाषण हे शक्यतो लांबलचक आणि रटाळवाणे असते असा समज आहे, पण सरकार सादर करत असलेला अर्थसंकल्प आपल्या खिशावर थेट परिणाम करत असतो. म्हणून देशातील मोठ्या मोठ्या उद्योगपतींपासून ते सामान्य नागरिकांचे लक्ष याकडे लागलेले असते. तसं पाहिलं तर हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, कारण 2024 हे लोकसभा निवडणुकीचे वर्ष आहे. त्यामुळे नवीन सरकार स्थापन होऊन संपूर्ण वर्षाचा अर्थसंकल्प सादर करेपर्यंत पुढील 4 महिन्यासाठी हा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात येतो. तरीही nirmala sitharaman यांनी या अर्थसंकल्पात काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. आपल्या छोटेखानी अर्थसंकल्पीय भाषणात त्यांनी समाजातील सर्वच घटकांना साधण्याचा प्रयत्न केला आहे, असं मत सत्ताधारी व्यक्त करत आहेत. दुसरीकडे विरोधकांनी या अर्थसंकल्पावर खूप काही अभ्यासपूर्ण टीका केलेली नाही, तरीही सरकारचा खर्च वाढत आहे, त्यामुळे आर्थिक तूट निर्माण झाली अशी चिंता व्यक्त केली. त्यामुळेच आज आपण nirmala sitharaman यांच्या अर्थसंकल्पीय भाषणातील महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा घेऊ. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरा आहेत अविनाश सूर्यवंशी. मध्यम वर्गासाठी आणि नोकरीपेशा लोकांसाठी अर्थसंकल्पात सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आयकर करात झालेला बदल. काही दिवसांवर आलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये मतदारांना खुश करण्यासाठी आयकरात सूट दिली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. पण या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने मतदारांना खुश करण्याच्या जागी आर्थिक शिस्त नीट ठेवण्याला प्राधान्य दिले आहे. त्यामुळे आयकरात कोणतीही कर सवलत मिळणार नाही. पूर्वीप्रमाणेच आयकर मर्यादा 7 लाख रुपये राहील. आयकरमधील बदलानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो देशाच्या सुरक्षेचा. चीन आणि पाकिस्तानसारखे शेजारील शत्रू राष्ट्र, त्याबरोबरच जागतिक अशांततेच्या वातावरणात वाढलेल्या सुरक्षा चिंता यामुळे भारताला कायम युद्धसज्ज राहणे गरजेचे आहे. याच युद्धसज्जतेसाठी या वर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने संरक्षण क्षेत्राच्या बजेटमध्ये 11.1% वाढ केली आहे. आज घडीला भारताच्या GDPच्या 3.4% खर्च देशाच्या संरक्षणावर होत आहे. संरक्षणानंतर सरकारने पायाभूत सुविधांच्या विकासावर भर दिला आहे. त्यातही सरकारने विशेष करून रेल्वेच्या विस्तारीकरणासाठी या अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. यामध्ये फक्त मालवाहतुकीसाठी उपयोगात येणारे 3 स्वातंत्र्य कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहेत. या कॉरिडॉरद्वारे देशांतर्गत मालवाहतूक सुलभ होऊन अर्थव्यवस्थेच्या विकासात भर पडेल. त्याबरोबरच प्रवासी ट्रेनसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. वंदे भारतच्या धर्तीवर अत्याधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असे 40,000 डबे प्रवासी ट्रेनला जोडण्यात येणार आहेत. त्यासोबतच सीतारामन यांनी देशात मागच्या एक दशकात विमानतळांची संख्या दुपटीने वाढली आहे अशी माहिती दिली. आज घडीला देशात एकूण 149 विमानतळ आहेत. भविष्यात उडान योजनेअंतर्गत नवीन विमानतळ उभारण्यात येणार आहेत अशी घोषणासुद्धा सीतारामन यांनी केली. त्यामुळे पायाभूत सुविधांच्या विकासाची गती पुढील काळातसुद्धा कायम राहील अशी शक्यता आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आजही ग्रामीण भारताचे अर्थकारण हे शेतीवरच अवलंबून आहे. nirmala sitharaman यांनी 11.1 कोटी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा लाभ मिळाल्याची माहिती दिली.
त्याबरोबरच 4 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पीक विमासुद्धा देण्यात आला. या दोन्ही योजना भविष्यात सुरूच राहणार आहेत, अशी घोषणा nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्पात केली. केंद्रातील भाजप सरकार हे कायमच रेवडी कल्चरचे विरोधक राहिलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा वेळोवेळी रेवडी कल्चर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक असल्याचे वक्तव्य केलं आहे. पण आजच्या अर्थसंकल्पात तुम्ही वाचले असेल की सरकार महिन्याला 300 युनिट मोफत वीज उपलब्ध करून देणार आहे. पण यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की सरकार सूर्योदय योजनेअंतर्गत 1 कोटी कुटुंबांच्या घरावर सौर पॅनल लावणार आहे. त्याद्वारे निर्माण होणारी वीज ही मोफत असेल. म्हणजेच सरकारने मोफत वीज दिलेली नाही, तर लोकांना स्वतःच्या गरजेची वीज स्वतः निर्माण करण्यास प्रोत्साहन दिले आहे. त्यासोबतच प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात 2 कोटी घरांची बांधणी करण्याचा संकल्प घेण्यात आला आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटी घरांची निर्मिती करण्यात आली आहे. त्यासोबतच सरकार भाड्यांची घरं, झोपडपट्ट्या किंवा अनधिकृत वसाहतींमध्ये राहणाऱ्या लोकांना स्वतःची घरं विकत घेण्यासाठी नवीन गृहनिर्माण योजना आणणार आहे. यानंतर पाचवा मुद्दा आहे आरोग्य. सरकारने या अर्थसंकल्पात आयुष्यमान भारत योजनेचा विस्तार करत यामध्ये आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा समावेश केला आहे. यामुळे यांना मोफत आरोग्य विमा मिळणार आहे. त्यासोबतच महिलांना गर्भाशयात होणाऱ्या कर्करोगाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारद्वारे 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना लसीकरणास प्रोत्साहन देण्यात येणार आहे. त्यासोबतच नवीन वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढवण्यात येणार आहे. यासोबतच अर्थसंकल्पात अनेक क्षेत्रांसाठी तरतूद करण्यात आली आहे. त्यासोबतच आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या काळात सरकारची वित्तीय तूट 5.1% इतका राहण्याचा अंदाज आहे. ही तूट सरकारला कर्ज घेऊन भरून काढावी लागेल. हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, तोही निवडणुकींच्या तोंडावर आलेला. तरीही केंद्र सरकारने मतदारांना खुश करून देशाची आर्थिक शिस्त बिघडवण्याचे काम केलेले नाही, हे विशेष. या अंतरिम अर्थसंकल्पाविषयी तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.